Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास vishwakarmajayanti निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे विश्वकर्मा जयंती. आता ज्यांना घराचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, जे घरासाठी अतोनात मेहनत घेत आहे पण त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण होत नसेल, त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील, तर त्यांच्यासाठी हा एक शुभ योग चालून आलेला आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही संकल्पयुक्त काही सेवा केल्या तर निश्चितच सहा महिन्यांच्या आत तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणारच. पण त्यासाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे हे सविस्तर जाणून घ्यायचं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तत्पूर्वी vishwakarmajayanti कधी आहे, त्याची शुभ तिथी, शुभ मुहूर्त काय आहे आणि महत्त्व काय आहे हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत रहा. बघा, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात साजऱ्या होणाऱ्या विश्वकर्मा जयंतीच्या पवित्र सोहळ्याला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान विश्वकर्मा, दैवी शिल्पकार आणि विश्वाचे निर्माता यांच्या कृतज्ञतेत साजरा केला जातो. विविध हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान विश्वकर्माने देवतांसाठी स्वर्गीय निवासस्थान, शस्त्रे आणि रथ तयार केले. या दिवशी सर्जनशीलता, नाविन्य आणि समृद्धीसाठी भक्त भगवान विश्वकर्मांची पूजा करतात. कारागीर आणि अभियंते देखील त्यांच्या संरक्षक देवतेला आदरांजली वाहतात, त्यांच्या कामात प्रेरणा आणि मार्गदर्शन मागतात. vishwakarmajayanti दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे, पण तरीही त्याचा शुभ मुहूर्त काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर त्रयोदशी तारीख प्रारंभ नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटे ते त्रयोदशी तिथी समाप्त दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटं. तर बघा, दहा फेब्रुवारीला विश्वकर्मा जयंती आहे आणि हा जो काही काळ तुम्हाला सांगितला आहे त्या काळामध्ये तुम्ही जर विश्वकर्मा भगवानांची काही सेवा केली, त्यासाठी संकल्प घेतला तर शंभर टक्के तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. आता ही जी काही सेवा तुम्हाला सांगितलेली आहे ती तुम्ही उद्याच्या दिवशी संध्याकाळपर्यंत म्हणजे सात वाजेपर्यंत कधीही करू शकता. शक्यतो सात वाजेच्या आत करण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी तिथी चालू झालेली आहे ती नऊ तारखेला चालू झालेली आहे, पण तिची समाप्ती दहा तारखेला सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे याच्या अगोदरच तुम्हाला ती सेवा करून घ्यायची आहे. तर आता विश्वकर्मा जयंतीचं नेमकं महत्त्व काय आहे हे देखील आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी भक्त भगवान विश्वकर्माची पूजा करतात आणि प्रत्येक कामामध्ये यश आणि प्रगतीसाठी त्यांचे आशीर्वाद मागून घेतात. कठोर परिश्रम, सर्जनशीलता आणि दैवी प्रेरणेचे महत्त्व मान्य करण्याची संधी देखील ह्या सणामार्फतच मिळत असते. म्हणून विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी आपण छोट्या छोट्या सेवा केल्या तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल जे आहे ते आपल्या आयुष्यात दिसून येतात.
आता नेमकं विश्वकर्मा जयंती कशी साजरी करतात हे देखील आपण जाणून घेऊया. तर शास्त्रांमध्ये विश्वकर्मा यांचा जन्म भाद्रपद वद्य संक्रांतीला झाला होता असं म्हटलं जातं, परंतु देशभरात यामध्ये मतभिन्नता आढळते. देशातील काही ठिकाणी दिवाळी तर काही ठिकाणी माघ महिन्यात विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. विश्वकर्मा जयंती पूजाविधीचा एक भाग म्हणून भक्त यंत्रे आणि वाहने जसे की कार, ट्रक, फॅक्टरी आणि उपकरणे यांची विधिवत पूजा करतात. असं मानलं जातं की ही विधी यंत्रांना शुद्ध आणि पवित्र करते, त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करते. भक्त देखील भगवान विश्वकर्मांची प्रार्थना करतात आणि आरती करतात. या दिवशी भगवान विश्वकर्मांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, विश्वकर्मा यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाचा दिवा देखील लावला जातो. भक्तांचा असा विश्वास आहे की विश्वकर्मा जयंती साजरी केल्याने विश्वकर्मा यांच्या आशीर्वादामुळे सुख समृद्धी येते, वर्षभर सुरळीत कामकाज होते आणि कामामध्ये जे अडथळे, ज्या अडचणी निर्माण होत असतात ते दूर होतात. तर स्वामी भक्त हो, विश्वकर्मा जयंती कशी साजरी करायची हे आपण थोडक्यात जाणून घेतलं. आता आपल्याला सेवा कशा पद्धतीने करायची आहे हे देखील जाणून घेऊया. तर बघा, विश्वकर्मा जयंती साजरी करण्यासाठी आपल्या घरामध्ये विश्वकर्मा भगवानांची मूर्तीच असावी असा काही आग्रह नाही, कारण बहुतेक ठिकाणी विश्वकर्मा भगवानांची मूर्तीही नसतेच. क्वचित काहींकडे असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर हरकत नाही. त्यासाठी आपल्याला फक्त एक सुपारी घ्यायची आहे. आणि तुमचं जर घराचं काम होत नसेल, समजा तुम्ही घरासाठी खूप मेहनत घेत आहात पण तुमचं स्वतःचं हक्काचं घर होत नसेल किंवा तुमची जी काही वास्तू आहे ती तुमच्या नावावर होत नसेल, ह्या ज्या काही अडचणी निर्माण होत आहे त्यासाठी तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे आणि मग त्या ठिकाणी एक संकल्प घ्यायचा. संकल्प घेताना त्या सुपारीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना तुम्ही सगळ्यात अगोदर ओम गणगणपते नमः म्हणायचं, त्यानंतर विश्वकर्मा भगवानांचं नामस्मरण करायचं आणि अशा पद्धतीने पंचामृताने त्या सुपारीला अभिषेक घालायचा. अभिषेक झाल्यानंतर ती सुपारी स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायची, पुसून घ्यायची. पुसल्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्ही थोडे तांदूळ ठेवायचे किंवा सरळ आपल्या देवघरामध्ये जर तुम्ही खाली तांदूळ ठेवून त्यावर ही सुपारी ठेवली तरीही चालणार आहे. तर ही सुपारी कशा पद्धतीने ठेवायची तर बघा, एक वाटी जर घेतली तर त्या वाटीमध्ये एक रुपयाचं नाणं ठेवा, थोडंसं हळद कुंकू अक्षता वाहून त्यावर ही सुपारी ठेवा. डायरेक्ट तुम्ही जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवणार असाल तर डायरेक्ट तुम्ही देव्हाऱ्याच्या पायरीवर एक रुपयाचं नाणं ठेवायचं, हळद कुंकू व्हायचं आणि अक्षता व्हायच्या आणि त्यावर ही सुपारी ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता ही झाली विश्वकर्मा भगवानांची स्थापना. आता ही स्थापना कधी करायची किंवा कोणी करायची तर ज्यांचं घराचं स्वप्न पूर्ण व्हावं असं वाटत असेल ना त्यांनीच ही सुपारी मांडायची आहे. आता ही सुपारी ठेवल्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना आपल्याला त्या ठिकाणी आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती सांगायची. तसं करून झाल्यानंतर आपली जी सेवा असणार आहे त्या सेवेचा देखील उल्लेख करायचा आहे. तर सेवा कुठली करायची आहे तर दररोज तुम्हाला उद्यापासून विश्वकर्मा चालीसा वाचायची आहे. विश्वकर्मा चालीसा वाचायला फक्त आणि फक्त पाच मिनिट लागतात, चार ते पाच मिनिट लागतात. सवयीच्या भागाने अजूनही कमी वेळ लागतो, पण तरीही आपल्याला पंधरा मिनिट, कारण तीनदा आपल्याला म्हणायचं आहे, त्यामुळे पंधरा मिनिट तुम्ही धरून चला. पंधरा मिनिटांची ही सेवा आपल्याला दररोज न चुकता करायची आहे. आता विश्वकर्मा चालीसा तुम्हाला कुठे मिळेल तर गुगलवर जर तुम्ही सर्च केलं तर विश्वकर्मा चालीसा तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणायला अगदी सोपी आहे, एकदा की तुम्ही म्हणायला सुरुवात केली की तुम्हाला आपोआप ते तोंडपाठ होऊन जाईल. त्यामुळे अशा प्रकारे ही सोपी विश्वकर्मा चालीसा तुम्हाला उद्यापासून दररोज न चुकता तीनदा म्हणायची आहे. तीनदाच म्हणायची आहे, एकदा म्हणू का तर नाही, तीनदाच आपल्याला ही विश्वकर्मा चालीसा म्हणायची आहे. त्यामध्ये आपल्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी दररोज विश्वकर्मा भगवानांकडे प्रार्थना देखील करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवेचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेतल्यानंतर लगेचच ह्या सेवेला सुरुवात करायची. उद्यापासून न चुकता तीनदा विश्वकर्मा चालीसा म्हणायची. या ठिकाणी नियम काय आहे तर शक्यतो मांसाहार हा पूर्णपणे टाळावा. बघा, ही सेवा तुम्हाला सहा महिने करायची आहे किंवा तुमची इच्छा असेल तर तुमची जोपर्यंत वास्तू होत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकतात, पण सहा महिन्यांमध्ये प्रचिती येतेच म्हणजे येते. आता घर घेताना अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. कधी कधी मनासारखं घर भेटत नाही किंवा मग घर आवडलं तर मग आपलं लोन वगैरे पास होत नाही किंवा विविध प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होत असतात. मग हे जे काही अडथळे आहे ते दूर करण्याचं काम विश्वकर्मा भगवान करत असतात. या व्यतिरिक्त आपल्याला अजून एक सेवा करायची ती अशी की गणेश पंचरत्न स्तोत्र. आता गणेश पंचरत्न स्तोत्र जर बघायला गेलं तर अगदी एक मिनिटाचं आहे, एक ते दीड मिनिट तुम्हाला वाचायला लागणार आहे. तर या सेवेसोबत तुम्हाला गणेश पंचरत्न स्तोत्र देखील म्हणायचं आहे. तर ही जी सेवा आहे ती तुम्हाला दररोज न चुकता करायची आहे. आता ह्या सुपारीचं नंतर काय करायचं तर बघा, सहा महिन्यांमध्ये तुमची वास्तू होणारच, पण त्यानंतरही जर तुम्हाला ही सुपारी कायमस्वरूपी तुमच्या देवघरात ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकतात. पण जर नसेल ठेवायची तर तुमचं एकदा की वास्तू झाली, वास्तू शांत झाली, त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही राहायला जाणार आहात तेव्हा ती जी सुपारी आहे ती तुम्ही विसर्जित करू शकतात. अशा प्रकारे सुपारीचं काय करायचं याचंही उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला फक्त मांसाहाराचा नियम पाळायचा आहे, या व्यतिरिक्त दुसरे असे फार कडक नियम नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की सेवेला सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. खंड कधी पडू शकतो तर फक्त मासिक धर्म आला किंवा सूतक आलं तरच खंड पडू शकतो, पण या व्यतिरिक्त आपल्याला खंड पडू द्यायचाच नाही. अगदीच तुम्हाला गावाला जाण्याची वेळ आली तर तुम्ही त्या ठिकाणी जरी मोबाईलमध्ये बघून म्हटलं तरीही चालणार आहे, पण जेव्हा आपण आपल्या घरी असतो तेव्हा जिथे सुपारी मांडलेली आहे देवघराच्या तिथे तिथेच बसून म्हणायचं आहे. पण क्वचित तुम्हाला जर कधी अशी वेळ आली तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे म्हणू शकतात. पण अगदीच काही कारणास्तव अगदी एखाद्या वेळेस जर तुम्हाला ही सेवा करणं शक्य झालं नाही तर फक्त तेवढा दिवस स्किप करा, पण शक्यतो सेवा अखंडित स्वरूपातच करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तर स्वामी भक्त हो, स्वतःच्या हक्काचं घर पूर्ण व्हावं असं जर वाटत असेल तर आवर्जून ही सेवा तुम्ही करून बघा, कारण ही सेवा केल्याने तुम्हाला शंभर टक्के अनुभव मिळणार आहे. आणि अनुभव मिळाल्यानंतर कमेंट करूनही तसं सांगा, जेणेकरून तुमचा अनुभव ऐकून दुसऱ्यांनाही या सेवेबद्दल माहिती मिळेल आणि त्यांना देखील एक प्रकारची प्रेरणा मिळेल. तर स्वामी भक्त हो, आजची जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ती देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. स्वामींच्या कृपेने प्रत्येकाच्या घराचं स्वप्न पूर्ण हो एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.